मंगळवारी दुपारी दोन वाजून तीस वाजण्याच्या सुमारास अकोले शहरातील महात्मा फुले चौकात आदित्य भाऊसाहेब सांगडे वयवर्ष सव्वीस यास दहा तरुणांनी जमिनीवर खाली मारून लाथाबुक्क्याने मारहाण करीत असल्याचा एक जबर व्हिडिओ समोर आल्यानंतर आदित्य सांगडे याच्यावर अकोले शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आदित्य सांगडे याने अकोले पोलिसांत एक तक्रारही दिली असून या तक्रारीवरून आरोपी निर्भय आढाव कारवाडी, यशोदीप आढाव कारवाडी, सुमित जगताप कारवाडी, दीपक बर्वे कारवाडी, यश काळे विठे, ऋषिकेश चौधरी गुरवझाप, तर वेदांत चौधरी गुरवझाप, निशांत देठे कारवाडी, प्रकाश भांगरे कारवाडी यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर सहाशे तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणनव्वद कंसात दोन, एकशे एक्क्याण्णव कंसात दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा कंसात दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कंसात दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sharad Pawar हे तपास करीत असून अकोले पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. तर काही आरोपींची अटकही करण्यात आली असून उर्वरित फरार आरोपींची धरपकड सुरू आहे. आदित्य सांगडे याच्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर अकोले तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
दायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.